<clears throat> मी रमेश रूपचंद बाफना, शेतकरी, कोल्हे. सर्वप्रथम या तालुक्यातील सम सगळ्या शेतकऱ्यांच्या व आपत्तीग्रस्त ग्रामस्थांच्या वतीने मी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय किशोरआप्पा, आपत्ती व पुनर्वसन मंत्री आदरणीय गिरीश भाऊ आणि पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण दिनांक पंधरा तारखेपासून पाचोरा तालुक्यातील विविध भागामध्ये ढगफुटीसारखा पाऊस पडतोय. आमदार साहेबांनी ज्या दिवशी सातगावला नुकसान झालं तात्काळ त्या गोष्टीची दखल घेतली आणि त्या ठिकाणी आदरणीय गिरीश भाऊंना आमंत्रित केलं. गिरीश भाऊसुद्धा त्या ठिकाणी आले. मला आठवतं जेव्हा आदल्या दिवशी आमदार साहेबांनी गिरीश भाऊंना फोन केला, सगळी माहिती सांगितली. गिरीश भाऊंनी सांगितलं की तहसीलदार साहेबांकडे फोन द्या. स्पीकर फोन ऑन होता आणि सगळ्यांनी ऐकलं की ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलंय त्यांना प्रत्येकी एक लाखाची मदत देण्यात यावी. आता काही शेतकऱ्यांचं, आपत्तीग्रस्त ग्रामस्थांचं त्याच्यापेक्षाही नुकसान झालेलं आहे. तर आता माझी आदरणीय गिरीश भाऊंना विनंती राहील की कमीत कमी एक लाख आणि जास्तीत जास्त त्याचं जेवढं नुकसान झालेलं असेल तेवढी भरपाई सातगाव असो, शिंदाड असो, राजुरी असो, वानेगाव असो, निंबोरी असो आणि इतर गावं असो, त्या सगळ्या आपत्तीग्रस्त लोकांना लवकरात लवकर देण्याची कृपा करावी. त्यांनी तसा तो शब्द दिला आहे. या ठिकाणी आता परत सोळा तारखेपासनं या तालुक्यामध्ये आज तागायत मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि त्याचा परिणाम असा झाला आहे की आम्हा शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आपण बघतोय मागच्या तीन वर्षापासून जो काही आमचा शेतीमाल आहे त्याला भाव मिळत नसल्यामुळे अगोदर शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे आणि आता या वर्षी त्यांनी कसं तरी किडूक मिडूक विकून, घरचं सोनं नाणं विकून शेतीला खर्च केलेला आहे. आपण आता या ठिकाणी बघतोय, आपण या ठिकाणी कापसाच्या शेतामध्ये उभा आहोत. आता या शेतकऱ्याच्या शेतातल्या कापसाच्या म्हणजे कवड्या तयार झालेल्या आहे. त्या कवड्यांना म्हणजे कोणीच घेणार नाही विकत. त्या शेतकऱ्याने जरी प्रयत्न केला की या कवड्या तोडायच्या आणि त्याचा कापूस काढायचा तर असा निकृष्ट प्रतीचा कापूस कोणीच घेणार नाही. का बरं की उत्कृष्ट प्रतीचा जो कापूस आहे त्याच कापसाला भाव नाही आहे. आम्ही बघतो या चार वर्षापासून सहा, साडेसहा, सात हजाराच्या वरती आम्हाला भाव मिळाला नाही आहे. आणि यावर्षी आदरणीय मोदीजींनी जे कापसावरती आयात शुल्क होतं अकरा टक्के ते रद्द केलं. त्याची मुदत अगोदर पंधरा सप्टेंबरपर्यंत होती आणि परत त्यांनी ती मुदत वाढवून एकतीस डिसेंबरपर्यंत केलेली आहे. आम्हा शेतकऱ्यांचा कापूस साधारण ऑगस्ट ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये येतो. म्हणजे जेव्हा आमचा कापूस घरामध्ये येईल त्यावेळेला ब्राझील देशामधनं मोठ्या प्रमाणात जी कापसाची आयात झाली आहे ती सुद्धा भारतामध्ये येईल, महाराष्ट्रात येईल आणि त्याचा परिणाम असा होईल की आम्हाला मागच्या वर्षी एवढा सुद्धा भाव मिळणार नाही. शासनाने या ठिकाणी एकाधिकार योजना कापसाची सी सी आयच्या माध्यमातून जाहीर केलेली आहे, परंतु अगोदर त्या अटी एवढ्या जाचक होत्या की अठ्ठ्याण्णव टक्के जिनर्सनी त्याच्यावर बहिष्कार टाकला होता. आता कुठे त्यांनी तो बहिष्कार मागे घेतलेला आहे. या ठिकाणी माझी शासनाला विनंती राहील की त्यांनी लवकरात लवकर सी सी आयचे हमी केंद्र सुरू करावे, त्याचप्रमाणे त्याला समांतर असं पणन संघाच्या माध्यमातून खरेदी करावी आणि जो काही आठ हजार शंभर भाव जाहीर केलेला आहे तो जरी कमी असला तरी तो तरी देण्याची व्यवस्था करावी. या ठिकाणी या शासनाला मी एक सांगू इच्छितो की ज्या विमा कंपन्या आहेत त्यांनी यावर्षी अचानक त्यांचे जे निकष ते बदलवून टाकले. यापूर्वीच्या काळामध्ये जर पावसामध्ये एकवीस दिवसाचा खंड पडला तर भरपाई मिळत होती, अतिवृष्टी झाली तर भरपाई मिळत होती, गारपीट झाली तर भरपाई मिळत होती, वादळ झालं तर भरपाई मिळत होती. परंतु हे चारी ट्रिगर्स, या चारी अटी विमा कंपन्यांनी अत्यंत हुशारीने काढून टाकलेल्या आहेत आणि फक्त जे काही की पीक कापणीचे प्रयोग आहे हंगामाच्या शेवटी ते जर उंबरठा उत्पादनापेक्षा उत्पन्न कमी आलं तर शेतकऱ्यांना थोड्याफार प्रमाणात भरपाई मिळणार आहे. आणि त्याच्यामुळेच मागच्या वर्षी जी एक रुपयात पीक विमा होती ती बंद करून शासनाने शेतकऱ्यांनी स्वतः विमा भरायला प्रवृत्त केलं. फक्त पन्नास टक्के शेतकऱ्यांनी माझ्या माहितीप्रमाणे या वर्षी विमा भरलेला आहे आणि विमा कंपनीने त्याच्यामधनं पायवाट काढली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आपण वृत्तपत्रामध्ये ऐकलं की या विमा कंपन्यांना मागच्या काळामध्ये पाच हजार कोटीचा फायदा झालेला आहे. या गोष्टीकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे आणि अजूनही वेळ गेलेली नाही. शासन तर आपल्याला ओला दुष्काळी झाल्यानंतर भरपाई देणार आहेत, परंतु शासनाने ज्या काही अटी होत्या मागच्या तीन हेक्टरपर्यंत मदत आणि हेक्टरी पंधरा हजार सहाशे कोरडं वाहूला बागायतला त्याच्यापेक्षा जास्त आणि फळबागांना त्यापेक्षा जास्त, परंतु ती कमी करून शासनाने आता फक्त दोन हेक्टरची लिमिट ठेवली आणि आठ हजार सहाशे रुपयाचं फक्त हेक्टरी अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. वास्तविक सगळ्या प्रकारचा खर्च वाढलेला आहे, तर शासनाने हेतू पुरस्सर शेतकऱ्यांच्या पदरामध्ये कमीत कमी पैसे कसे टाकता येतील याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी या ठिकाणी रणला गांधलेला आहे. आपण बघतोय की आपल्या महाराष्ट्रामध्ये दररोजच्या आठ आत्महत्या होत आहेत. पुढच्या काळामध्ये जर या आत्महत्या कमी करायच्या असतील तर शासनाला शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं लागेल. वास्तविक आतापर्यंत जो पाऊस झालेला आहे त्या पावसाच्या धर्तीवरती या तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे होता. आदरणीय आमदार महोदय त्यांच्या परीने प्रयत्न करतायत. आम्ही शेतकरी सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री, दोघं उपमुख्यमंत्री यांना हात जोडून विनंती करतो की त्यांनी आता आमचा अंत पाहू नये आणि लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करून दसऱ्याच्या आत दसऱ्यात कसे पैसे मिळतील याचा प्रयत्न करावा. उडीद मुगाच्या बाबतीत जर आपण विचार केला मित्रांनो, तर ज्यांनी गणपती बाप्पा बसण्याच्या अगोदर उडीद मुगाची काढणी केली त्यांना थोड्याफार प्रमाणामध्ये आलं काहीतरी त्यांच्या पदरामध्ये पडलं, परंतु ज्यांना वेळ मिळाला नाही किंवा मजूर मिळाले नाही त्यांचा मूग आणि उडीद गणपती स्थापनेपासून तर विसर्जनापर्यंत जो पाऊस पडला त्याच्यामध्ये तो मातीमोल झालेला आहे. आता आम्ही बघितलं, आमच्या गावातील एक महिला उडदाच्या शेंगा तोडत होत्या. मी त्यांना त्या अर्थशास्त्र समजून सांगितलं की तुम्हा तिघं बायांची जर मजुरी पकडली तर ती नऊशे रुपये होते आणि तुम्ही जास्तीत जास्त तीनशे चारशे रुपयाच्या उडदाच्या शेंगा संध्याकाळपर्यंत तोडाल. म्हणजे बाबा काय करणार आहे म्हणे, शेतामध्ये पण पाऊस असल्यामुळे काही काम नाही, त्याच्यामुळे आम्ही हे पीक वाया जाऊ नये म्हणून हा प्रयत्न करतोय. वास्तविक उडदाचं पीक कापून घ्यायचं असतं, परंतु सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांना ते शक्य झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. मक्याचा पेरा यावर्षी मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, परंतु या अति पावसामुळे मक्याचं सुद्धा फार मोठं नुकसान झालेलं आहे. पुढच्या काळामध्ये आमच्या पदरामध्ये काय भाव वाढवून ठेवलेला आहे ते आज सांगता येत नाही. सरकारने त्याला हमी भाव जाहीर केलेला आहे, परंतु सरकारने आतापर्यंत तरी मक्याची खरेदी हमी भावाने केल्याचं माझ्या ऐकण्यामध्ये नाही. तरी पुढच्या काळात आमची शासनाला विनंती राहील की त्याने कापसाप्रमाणे मक्याची सुद्धा हमी भावाने खरेदी करावी आणि आम्हा शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करावा.
हे उत्पन्न हातात नाही आलं तर रब्बी पिकावर काय परिणाम होणार?
आता म्हणजे सतत सारखा पाऊस सुरू आहे. आता आपण बघतोय घटस्थापना झालेली आहे आणि घटना घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून पाऊस होतोय. आज सुद्धा चांगलं ऊन पडतंय, म्हणजे निश्चितच पाच सहा दिवस पाऊस येणार आहे. म्हणजे निदान पुढचे पंधरा दिवस तरी शेतकऱ्यांना आपली पिकं किंवा आपली ती जमीन आहे ती तयार करता येणार नाही. समजा मक्याचं पीक जरी त्यांनी कापायचं म्हटलं, त्याचं हार्वेस्टिंग करायचं म्हटलं तर ते शक्य होणार नाही. तर अजून जवळजवळ एक महिना तरी आपण रबीची कोणत्याही पद्धतीने या ठिकाणी पेरणी करू शकणार नाही. आणि अजून परत ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरमध्ये पाऊस दाखवलेला आहे, त्याच्यामुळे शेतकरी आज धास्तावलेला आहे आणि त्याच्याकडे रब्बीचं जे पेरणी करण्यासाठी आवश्यक खर्च आहेत, बियाणं आहे, खतं आहेत, त्याची उपलब्धता नाही आहे. त्याच्यामुळे शासनाने दसऱ्याच्या अगोदर आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये ओला दुष्काळ जाहीर करून मागचे जे निकष आहे, एका शेतकऱ्याला तीन हेक्टरची मदत आणि पंधरा हजार रुपये सहाशे कोरडवाहूला आणि बाकी इतर पिकांना त्याच्या पद्धतीप्रमाणे ते देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा.
अजून एक मागणी होते की सोसायटी माफ करण्यात यावी सरसकट.
शासनाने मागच्या वेळेला आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जेव्हा जळगाव जिल्ह्यामध्ये प्रचाराला आले तेव्हा सांगितलं होतं की आमचं सरकार जर सत्तेवर आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू. आता ती संधी चालून आलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री श्रीरामाचे भक्त आहेत. आपण श्रीरामांच्या बद्दल ऐकलेलं आहे की प्राण जाये पर वचन न जाई. या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्र्यांना मी त्यांच्या जे बोलले होते त्याची दखल घ्यायला सांगतो आणि पुनश्च या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो. आदरणीय अजितदादांकडे अर्थ खातं आहे, त्यांनी सुद्धा आता शेतकऱ्यांना सढळ हाताने मदत करावी. आमचा आता अंत पाहू नये, अन्यथा शेतकऱ्यांना परत आत्महत्या केल्याशिवाय गत्यंतर राहणार नाही, एवढी विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद.